नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पोलीस निरीक्षक चिंचोलीकर यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वच अवैध धंदे बंद. नांदेड सिडको ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या धनेगाव, वाजेगाव, चंदासिंग कॉर्नर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे बंद असून पोलीस निरीक्षक उमाकांत चिंचोलीकर यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे हद्दीतील अवैध धंद्यांनी कायमच बंद करून पळ काढला आहे. भारत न्यूज 7मध्ये काही दिवसांपूर्वी मागील व्हिडिओच्या आधारे बातमी प्रसारित करण्यात आली होती, पण तो व्हिडिओ जुना होता असा दिसून आलाय. स्वतः जाऊन शहानिशा केली, तिथं काहीही दिसून आलेलं नाही. त्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारची अवैध धंदे सुरू नसल्याची माहिती भारत न्यूज